नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA LIVE News Channel. आजच्या ताज्या घडामोडी. उमरखेड तालुक्यात उपविभागीय महसूल कार्यालय उमरखेड येथे महाविकास आघाडी तालुका उमरखेड यांच्या वतीने उपविभागीय कार्यालयावर मोर्चा नेऊन खरीप हंगाम दोन हजार चोवीस अतिवृष्टी व पैनगंगा नदी नाले यांच्या महापुराने झालेल्या नुकसान खरीप पिके हेक्टरी पन्नास हजार मदत देणे, ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबत, दोन नदी व नाल्याच्या महापुराने शेतजमीन बुडून गेल्यामुळे जमीन दुरुस्तीकरिता पन्नास हजार रुपये मदत देण्याबाबत, नदी व नाल्याच्या महापुराने जनावरे, जनावरांचे गोठे, शेती अवजारे वाहून गेल्याने सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याबाबत, नदी व नाल्याच्या पुराने मच्छी, विहीर, व ते वाहून गेल्यामुळे त्यांना आर्थिक मदत देण्याबाबत, पुरामुळे कॅनल तुटले असून शेतकऱ्याच्या नुकसान झाली तरी त्यांना दुरुस्ती करून त्यांना तात्काळ मदत देण्याबाबत. त्यानंतर चालगणी शाखा कालवावरील ब्राह्मणगाव परगणा सर्व रस्त्यावरील पुले डॅमेज झाले असून त्याची दुरुस्ती करणे व तसेच पुरामुळे घरात पाणी गेल्याने व पाण्यामुळे भिंती पडल्यामुळे कोट्टा घरातील चिखली त्यांना सानुग्रह अनुदान देण्याबाबत सर्व उमरखेड तालुक्यातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी व नेते मंडळींनी ही आर्थिक मदतीची मागणी शासन दरबारी लावून धरली. त्यामध्ये उमरखेडचे माजी आमदार उद्धवराव खडसे, सामाजिक कार्यकर्ते साहेबराव कांबळे साहेब, राजू गायकवाड, दीपक कांबळे व इतर बरेच कार्यकर्ते महाविकास आघाडीचे उपस्थित होते. RAJHIRA साठी मुख्य संपादक न्यूज नेशन उमरखेड.
ते काल तीन तारखेपर्यंत अतिवृष्टीने पावसाने थैमान घातले. नदीकाठच्या आणि नाल्याकाठच्या या ठिकाणी न- शेतकऱ्यांचं संपूर्ण पिकाची नासाडी आणि नुकसान केलं. गेल्या दोन दिवसापासून पैनगंगा नदीला पूर आल्यामुळे या ठिकाणी वाहतूक व्यवस्था ठप्प होती, परंतु शासनाने या ठिकाणी अद्याप पावेतो नदीकाठील नाल्याकाठील लोकांच्या खरडून गेलेल्या जमिनीचा सर्वे करण्याच्या संबंधानं या ठिकाणी आदेश दिलेला नाही. माझी या ठिकाणी या माध्यमातून महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी आत्ताच एस डी ओ साहेबांना निवेदन देण्यात आलं आणि त्या निवेदनामध्ये या ठिकाणी तातडीनं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई नदीकाठच्या असो नाल्याकाठच्या असो की त्या लोकांना नुकसान भरपाई ही मिळाली पाहिजे. सोबतच विम्याच्या पैसे विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी अत्यंत या शेतकऱ्याची फसवणूक केल्या जाते. विम्याचे पैसे सुद्धा या ठिकाणी मिळाले पाहिजे या उद्देशानं या ठिकाणी आज निवेदन दिलं. सोबतच या पाण्यामुळं ओढ्याकाठच्या नदीकाठच्या लोकांच्या घरामध्ये या ठिकाणी पाणी घुसलं, त्या घराचा सुद्धा सर्वे करून ज्यांच्या घराचं नुकसान झालं त्यांना सुद्धा शासकीय मदत मिळाली पाहिजे अशा आशयाचं या ठिकाणी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेना एकंदरीत महाविकास आघाडीच्या वतीनं व मित्र पक्षाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन हे देण्यात आलेलं आहे. महाविकास आघाडीचं विजय, महाविकास आघाडीचं विजय, शेतकऱ्याला मदत मिळालीच पाहिजे, शेतकऱ्याला सरसकट मदत मिळालीच पाहिजे, शेतकऱ्याला विम्याचे पैसे मिळालेच पाहिजे, शेतकऱ्याला विमे
दोन दिवसापूर्वी उमरखेड आणि महागाव या दोन तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. एक नदीच्या पुरामुळे आणि दुसरे वडे नाल्याच्या पुरामुळे शेतकऱ्यांचं फार भयानक नुकसान झालेलं आहे. शासनाच्या वतीने तात्काळ त्यांना पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरी अनुदान, सानुग्रह अनुदान तात्काळ मंजूर करावं. दुसरं असं दराटी, खरबी किंवा कोर्टा या भागामध्ये से पुराचं पाणी अगदी शेतकऱ्यांच्या आणि गावकऱ्यांच्या घरामध्ये घुसलं. आज झोपायला त्यांना जागा नाहीये. सर्व घराचे घर पडायला लागलेले आहेत, मातीचे घर. अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यांच्या खाण्यापिण्याच्या वस्तू सगळ्या नाश झालेल्या आहेत. तात्काळ शासनाच्या वतीने त्यांना जे काय एक महिन्याचे राशन आहे ते शासनाच्या वतीने त्यांना तात्काळ देण्यात यावं, अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने माननीय एस डी ओ साहेबांच्या कार्यालयात निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनाची त्यांनी तंतोतंत पालन करून शासनाने त्यांना भरपाई द्यावी व शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा अशी आमची रास्त अपेक्षा आहे.
महागाव तालुक्यात बसलेला आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. या नुकसानाची भरपाई पंचनाम्याची वाट न पाहता शासनानं सरसकट करावी अशी आमची मागणी आहे. शासनानं सरसकट अनुदान द्यावं, कारण आता वेळ पंचनाम्याची नाही. पंचनामे करायला कोणी तयार नाही. पंचनामे होण्यात पुन्हा मग भेदभाव होतो. त्यामुळं सरसकट सगळ्यांना पन्नास हजार रुपये प्रति एकर, हेक्टर ना एकर, अशी आमची मागणी आहे. सगळ्याच पिकांना द्यावी असं म्हणजे त्याला त्याच्यात काही क्रायटेरिया लावू नाही की सोयाबीन, ऊस, सगळ्याच पिकांना जे जे पिकं गेले असतील.
निषेध करतो व यांनी या मतदारसंघामध्ये सत्ताधारी आमदारांनी व त्या नेत्यांनी.